नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 जून 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी अवकालेली 26 क्विंटल, जास्तीत दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पाचोरा या ठिकाणी अवकालेली 80 क्विंटल, जास्तीत दर 4151 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3811 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी अवकालेली 3000 क्विंटल, जास्तीत दर 4375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4225 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेली 70 क्विंटल, जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.